पुणे सोलापूर महामार्गावरील लांबोटी ब्रिजच्या महापूर सद्यस्थितीवर मोहोळ प्रशासनाचे लक्ष ठेवून आहे. स्वतः पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे हे या ठिकाणी उपस्थित असून मोहोळ पोलीस प्रशासनाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांच्या पथकाला या ठिकाणी पाचारण केले आहे. पुलाच्या आडव्या खांबास पाणी लागल्यानंतर त्याचा दाब पर्यायाने संपूर्ण पुलावर येऊन संपूर्ण पुलासही धोका पोहोचू शकतो. त्यामुळे पाणी लागल्यानंतर वाहतूक बंद ठेवणे क्रमप्राप्त बाब आहे. या अधिकाऱ्यांचा अभिप्राय घेऊनच वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग घेणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. पूर्वदक्षता म्हणून या ठिकाणी मोहोळची पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांनी सकाळपासूनच चोख बंदोबस्त ठेवला आहे. आता काही क्षणापूर्वीच एक बाजू वाहतूक प्रशासनाने पूर्वदक्षता म्हणून बंद केली आहे. फक्त एकच बाजूने वाहतूक सुरू असल्याचेही समजते आहे.